सर, Arjun Khotkar आणि Raosaheb Danve यांचा मनोमिलन झालेला आहे, काय यावर तुमची प्रतिक्रिया?
हे याला मी मनोमिलन सांगत नाही, याला मनीमिलन सांगतोय, मनीमिलन. मी यापूर्वी भविष्यवाणी केली होती की जोपर्यंत त्याला मलिदा भेटत नाही तोपर्यंत तो प्रचार करायला खाली येत नाही. ही आताची गोष्ट नाही आहे. म्हणजे जेव्हा उत्तमसिंग पवार पहिल्यांदा जनता पा भारतीय जनता पार्टीचे तिकीट घेऊन आले होते तेव्हा त्याने असंच केलं होतं. आतापर्यंत जेवढे लोकसभाचे इलेक्शन आहे तो हा काय करतो, दाखवतो की मी नाराज आहे, मी विरोधात काम करणार, मी असं करणार, मी तसं करणार, असं बा पुड्या मारतो आणि नंतर मलिदा घेऊन मग गाडीत बसतो. आता बघा ना, दोन दिवसानंतर गाडीत बसणारच हा, आणि याचा धंदाच आहे. आणि याचं काय तुम्ही माहिती आहे, ह्या ह्या देशी दारूची फॅक्टरी याचीच होती कोल्हापूरमध्ये, याचा मेवना देशी दारूची दुकान आहे पैठणमध्ये. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे, हे म्हणजे याचा या एक पिक्चर था शान का एक डायलॉग आ रहा मुझे, ये अजीब जानवर है, कितना भी खाए तो भूखा रहता है. ए पी एम सी खाऊन टाकली, रामनगर शुगर फॅक्टरी खाऊन टाकली, जालना खरेदी विक्री खाऊन टाकली, जे जे बसले सर्व खाऊन टाकले. आणि पण तो आणखीन खाण्याच्या मूडमध्ये असतो. पण आता त्याला ही जनता कधी माफ करणार नाही. तुम्हाला विरोध करायचा तर पूर्ण करा, नाही करा तर सोडून द्या.
त्यांनी असा आरोप लावलेला आहे की जे स्थानिक आमदार आहे ते आमच्यासोबत आहे म्हणे.
हे बघा, मी पहिल्यापासून कल्याणराव काळेचा प्रचार करतो आणि मी यांच्यासारखा करत नाही. खिशातून पैसे टाकणारा माणूस आहे मी, यांच्यासारखं नाही की मलिदा घेऊनच बसायचं. आणि मी तन मन धनाने कल्याण काळेसोबत आहे आणि विजय हमसच होणार आहे.
त्यांनी असं सांगितलं आहे ते टक्केवारी सम्राट आहे म्हणे.
हे बघा, तुम्हाला एक सांगतो,
टक्केवारी सम्राट, मद्य सम्राट कसं म्हणायचं?
याच्या याच्या घरी दोनदा ईडी पडला, बरोबर. आणि देशात हा पहिला माणूस आहे की ईडी एकदा जाते, त्याच्याकडे दोनदा गेली. एक तर ए पी एम सीबद्दल गेली आणि एक शुगर फॅक्टरी गेली. आणि हा रडता रडता कुठं गेला? शिंदे गटात. आणि याची ईडीचे थांबविले गेले. आणि राहिला ते मध्ये सम्राट म्हणतो, त्याचं काय माहिती आहे का? देशीचा दा कारखाना याचा कोल्हापूरला होता, याचा मेहुण्याचा पैठणमध्ये देशी दारूची दुकान आहे. मग मद्य सम्राट कोण झाला? हा झाला की कोण आहे? हा तर विकतो ना मोठ्या प्रमाणात.
वाहियात असे शब्दाचा त्याने प्रयोग केलेला आहे.
काय मी त्या मार्मिक भावना छेडली त्याची, त्याचा खरं स्वरूप मी लोकांच्या समोर आणला म्हणून तो काही म्हणतो. अरे बघा, तुम्ही स्टँड राहा ना, तुम्ही विरोध आहे ना तर विरोध करा पूर्ण शंभर टक्के. तुम्ही करत नाही, मलिदा घ्यायचं, बसायचं, मग गाडीत बसायचं. कशाचं मनोमिलन आहे? मनी मिलन आहे, मनी मिलन, ओनली मनी मिलन.